रामकृष्ण मंडळी, तरच आम्ही आलो आहे पंढरपूरला वाळवंटावरती चंद्रभागा नदीच्या तीरी. तिथे आल्यावरती असं प्रसन्नमय वातावरण वाटत होतं. नदीच्या इथे श्री पुंडलिकाचं दर्शन घेऊन आम्ही निघालो विठ्ठलाच्या मंदिराकडे. तिथे जात असताना अशी गुलालाची उधळण केली होती. तिथे निवडणुकीचा निकाल लागला होता. विठ्ठलाचं छान असं दर्शन घेऊन आम्ही बाहेर पडलो, फोटोज वगैरे काढले. तिथून आम्ही गेलो तुळशी वृंदावनला. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे तुळस आणि वेगवेगळ्या फुलांची झाडं अशी होती. जी तुळस आम्ही जी बघितली नाही आजपर्यंत, तशा वेगवेगळ्या तुळस तिथे बघायला भेटतात. जसं की आपण फालुदामध्ये जे वापरतो ते सब्जा, त्याचं पण तुळस तिथे होती. म्हणजे खूप छान असं वाटत होतं. विठ्ठलाची मूर्ती ही 22 फूट उंच अशी विठ्ठलाची मूर्ती होती. छान असे तिथेही फोटो आम्हीच काढले. तिथून आम्ही गेलो जनाबाईचा संसार बघण्यासाठी गोपाळपूरला. तिथे वेगवेगळ्या जनाबाईचा संसार बघितला, देवाचं दर्शन केलं, हातावर बनवलेली गोधडी बघितली. तिथे जवळच विष्णुपद होतं. विष्णूचे जिथे पायाचे ठसे होते ते विष्णुपद तिथे आम्हाला बघायला भेटलं. नदीच्या पलीकडेच इस्कॉन टेम्पल आहे. ते खूप सुंदर असं इस्कॉन टेम्पल आहे. संध्याकाळचं जे वातावरण आहे ते मनाला शांतता देणारं होतं. तर कसा वाटला पंढरपूरचा हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you.